तर आता बघा संध्याकाळच्या वाजल्या तर साडेनऊ आणि इकडं आम्ही सगळं काम हे आवरून लागलो शंकरपाळ्या कराय. तर मस्त अशी इकडं शंकरपाळे तळते आणि मी तळते बघा. आता म्हणता लाटतंय कोण कापतंय कोण, ते पण दाखवते. लय भाजली शंकरपाळी, तरी कमी गॅसवर भाजते. तर इकडं बघा पूजा देते मला लाटून शंकरपाळ्या, लाटते पण आणि कापून पण देते. मी भाजते आपलं इकडं. दुर्गा मला मोबाईल मागायला लागली, स्विच ऑफ केला होता तिनं मोबाईल, कसा तरी चार्जिंग करून उघडला लागले मागाय, व्हिडिओच घेऊन द्यायना. पूजाला म्हणलं तुझा मोबाईल दे जरा वेळ, तिनं दिला तिला. बाळ झोपलंय, बसली आपली इथं लाटत.
हो. पिशी ना मम्मी पिशी.
आता साडेपाच वाजून गेल्यात बघा. बाळामुळं सगळेजण जागतात, एकदा जागा आल्यावर काय परत झोपत नाही. तर राधूसाठी मी बनवते डबा इकडं. आज केले इडली. राधू म्हणली होती मम्मी इडली कर डब्याला. दोन तीन दिवसापूर्वी तिचा हट्ट होता, पण मी काय करत नव्हते, पण केलं सगळ्याच्या निमित्ताने, सगळे खात्याने एकाच्या निमित्ताने. तर हे तर मी रात्री सगळं बारीक करून ठेवलं होतं. मस्त असं पीठ पण फुगलंय, पण मी ह्याच्या आधी हलवलं होतं त्याला, फुगलं होतं चांगलं. तर त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं होतं, सोडा टाकला होता बारीक करून झाल्यानंतर रात्रीच बघा इथं भांड्यांना तेल हे लावून घेतलंय आणि इकडं राधूसाठी हिटरला पाणी लावलंय.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आम्ही पाचला का साडेपाचला उठले. मी पा मी साडेपाचला उठले आणि मी साडेपाचला उठून अं, राणीसोबत खेळत होती आणि लवकर आवरायला लागली आता, कारण की सहा वाजून गेले. तर मम्मीनी आज बघा इडली आणि सांबर केले माझ्या डब्यासाठी. आणि राणीने ना राणीने ना ओमला हा धपा धपा हाणून उठवले.
धपा धपा.
हा
पहिला इडलीचा कुकर मुलांसाठी लावलाय, बाकीचे परत उशिरा करायचे सगळे उठल्यानंतर.
हा
तर राधूच्या डब्यासाठी. आणि हे पिल्लू बघा रात्री झोपलं एक वाजता, उठलं चार वाजता, साडेचार वाजता. काल रात्री आम्ही सगळे चार वाजता जाग होतो. ते लय कंटाळा आला होता काल दिवसभर.
हिने उठवलं की शेवटी ह्याला.
पण मी नाही उठले आज, मी इकडं झोपली होती लांब. मी एकदा झोपली ती उठलीच नाही. पूजाने उठवलं मला. पूजा पण वैतागली होती, एकटंच खेळतोय.
आहे की मी चार साडेपाच वाजल्यापासून ह्याच्यासोबत खेळते.
रात्री किती वेळ खेळत होती तिच्या संग?
हे साडेपाच अर्धा तास.
अर्धा तास परत.
नाही, एक तास झाला.
मग तू पण एकला का बाराला झोपली मग? हे काय झोप खाऊन उठली होती राधा साडे दहा वाजता. लय वेळ झोपली होती, दिवस सोनाच्या आधी झोपली होती. मामा पण उठलाय, हे लय लवकर उठलंय.
हे काय हिने उठवले की.
<laughs> <laughs> राधू चला आंघोळ करा, हिला मावकड दे. सहा वाजून दहा पंधरा मिनिटं झाला उठ. झाले असते ना तेवढं. सव्वा सहा झाल्या का? भाऊ काय करतय? काय असतंय सकाळच्या पाली? खावा असतोय काय? <laughs> दर्गा पण झोपली.
मी असती हे
सहा वाजून आठ मिनिटं झाल्यात. <laughs> व्हिडिओ स्टॉप करून बघितलं.
अरे सहा वाजून आठ मिनिट.
टाइम आहे अजून.
इथं बसली होय.
हिला घे, हिला आंघोळ करू दे.
ए, का उठवते तू तुला राधो? तिकडे गेली.
सव्वा सहा पण नाहीत वाजले अजून.
हा, हे तरी.
माझी आज झोप झाली चांगली होय का. हिला म्हणलं होतं मला थोड्या वेळानं उठव, मी येते, एक झोप खाऊ दे म्हणलं मला आधी. हिनं उठवलंच नाही. मग अशी मी इडली शिजाय टाकली होती, राधूचा डबा बनवायचा म्हणून. बघा आता तुम्हाला दाखवा म्हणलं तर मस्त अशी इडली बघा किती मस्त फुगली. इडलीच्या पिठामध्ये थोडा सोडा टाकला होता, मीठ आणि थोडंसं पोहे टाकलं होतं बघा भिजवून बारीक करून. तर इडली पोहे टाकलं छान होती. इकडं करते सांबर राधूसाठी, हा थोडंच करणार आहे, परत बाकीच्यांसाठी करायचं आहे, कारण सांबर मसाल्याची पुडी काय आणली नाही. हे तर बघू शकता इडली किती मस्त शिजली आहे. चाकूला थोडीशी पण इडली लागत नाही, म्हणजे आपली इडली शिजून तयार आहे मस्त अशी. आणि इथं सांबर पण करून झालंय माझं, मस्त सांबर झालंय. मसाल्याची पुडी नाही तरी आपला आयसप काळा मसाला आहे म्हणला विषयच नाही, सांबर तर चांगलं होणारच, बाकी काय टाकलं नाही. जिरे, मोहरी, टोमॅटो, कांदा, थोडी मिरची टाकली वाळलेली आणि कोथिंबीर वरनं चिरून टाकली, लसूण पण टिचूनच टाकलाय. राधूला शाळेमध्ये पाठवलं आणि आता सगळं झाडून हे काढलं बघा मस्त असं घरादारातलं पारूस आणि घरातलं पण पसारा आवरला आणि भांडी पण घासली. भांडी काय रात्री घासली नव्हती, उशीर झालता झोपायला, बा साडेबारा वाजून गेलता आणि बाळ पण जागं होतं, त्याच्यामुळं दोन दिवस झाला आम्ही पण काही झोपत नाही. आणि इकडं आता मी भाजी घेतली पालकाची चिरून, कारण मला आता करायची भाजी. येत आहे का मग घ्यायला तिला?
हा.
हा राणीला घ्यायला येत आहे होय निशा?
मांडी बस मांडे.
दादाच्या मांडीवर गेली बसायला. नको नको नको, लय वाळवाळ करते, दे मावकड, आता शाळेत जायचंय. <laughs> लय उड्या मारताय, असल्या काल्यात गप बसली.
चला.
डगे माव तुझा काय, तुझा तर त्या खाण्याला चव आले. गप म्हशे, तोंड उठल्यापासून चालूच आहे तुझ्या हातात हायचाच. भांड दिलाय फेकून. ननुला माझ्या रात बल जागत आहे, रात पाळी करतय होय, मम्मीला जागवते आणि स्वतः झोपते दिवसात तास तास, लगेच उठते. महाकाड लय कौतिक करतय, सारखं मीठ उतरून टाकावं लागतं ह्याच्यानं, तर गो बसती.
आव आले थांबा. ह्यांची पण आंघोळ झाली. ह्यांच्यासाठी नाश्त्याला बघा इथं इडली आणि सांबर देणार आहे मी. आणि इडली किती भारी झाली या, थोडी पण कच्ची नाही, कुठं निबार पण नाही आणि पिटाळ पण नाही, पण उगा नाटकी करतात. सगळ्यांनी चौकून मला येडं करून टाकलं होतं विनाकारण. खाऊन खाऊन खात्यात आणि मुद्दाम चेष्टा टिंगल उडवतात. म्हणून म्हणलं एकदा तुम्हाला दाखवावंच. आणि सांबर पण सकाळचंच आहे बघा. सगळ्यांचा नाश्ता झाला, ह्यांनीच राहिले होते आणि मीच राहिले होते तेवढे. चला म्हणलं आज व्हिडिओ काय टाकलं नाही, आता तरी टाकावं, उशीर होतोय टाकाय. आणि तुम्ही म्हणता कालचा व्हिडिओ आज एवढा उशिरा संध्याकाळी का टाकते, तर मला एडिटिंग करणं झालं नाही, बाळाचं पण दुखत होतं आणि त्याच्यामुळं सगळं हेच होतं. बाळ घरात म्हणलं की लहान तुम्हाला माहिती आहे कसं होतं, आणि त्या बाळाला दु वरचं दूधही चालू असतंय, मग त्याला सांभाळायला एकजण लागतं नाही का, त्याच्यामुळं आपलं सारखं ते चालूच असतंय काय ना काय. आता भांडे हे घासायच्यात. मला व्हिडिओ आज टाकायचा होता ते काल एडिट करायला, खरं तर मला कालच टाकायचा होता, पण ह्यांनी बघा कसं केलं, सरसकट घेतला घ्यायचं म्हणून आपलं, आणि तोच माझ्या चॅनलला पडला, म्हणून हा व्हिडिओ माझ्याकडून मागं राहिला. म्हणलं काल संध्याकाळी टाकावं तर टायमिंग भेटला नाही. काल मी चिवडाही केला, शंकरपाळ्या पण आदल्या दिवशी केल्या त्या, आणि परत स्वयंपाक आणि ह्यातच सगळा दिवस गेला. परत चिवडाही करायला संध्याकाळ झाली, भरपूर उशीर झाला, म्हणून मला व्हिडिओ टाकणं झाला नाही. आज पण नाही टाकणं झालं, आज पण उशीर झाला, कारण माझा दिवस सगळा त्यातच जात होता. बाळ बाळाचं पण दुखत होतं, पूजाला पण अजून राहायचं होतं, पण बाळाला आम्ही सोडून आलो भाऊजी आम्ही हे सगळेजण, मी पण गेलते बघा. म्हणून आज पण मला दुपारनं काय टाकणं झालं नाही. मग आता भांडी घासून घ्या म्हणलं, स्वयंपाक हे करायचा आहे, तसं करू नाही. आत्या पण वरच्या घरी गेल्या, आप्पा हे सगळे इकडं थोडं तिकडं थोडं दिलं, आणि आता थोडं आहे घरात चिवडा शंकरपाळ्या, म्हणलं ठेवायचं कशाला नाही का, सगळेजण खात्यान घास घास, आणि लय दिवस ठेवू पण नाही. बेडवरचं आवरलं होतं, दुर्गाने सगळं गोळा करून टाकलं, लेकरं याची तरी. आणि तास झालं मी व्हिडिओ एडिटिंग करते, पण काय करणं व्हायना. पाच सहा वेळा मी थांबले, कृष्णा इकडनं, ओम इकडनं, दुर्गा इकडनं, चहा पाणी कोण येते तर कोण जातंय. घरात चिवडा सांडला, ह्यांनी सकाळी बाहेर गेलेला, आता आल्या तर मला म्हणलं चावी ठेवून जा, चावी ठेवून गेले तरी ह्यांचा तपास नाही, आम्ही माघारी आलो तरी. चला. आणि मला तर लय वाईट वाटतंय बघा, बाळाला सर्दी झाली तरी आम्ही रात्री रात्रभर जागो होतो दोघे, ती थोडी सुद्धा झोपली नाही, फार सकाळनं सहा वाजता झोपली. वाबा लसूण घेतला आणि रात्रभर तिला वाफ दिली, आणि सगळ्या घरात ती त्याचा धूर केला होता. आम्ही पाच सहा वेळा तरी केला असं बघा. मीठ उतरून टाकलं, मोहरी मीठ हे सगळं, पण रडायची काय राहेना, काय करावं ते कळत नव्हतं. आम्ही तर लय घाबरून गेलो होतो. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं होतं बघा, तुम्ही म्हणत होता ना कमेंटमध्ये ह्यांचं बोलणं ऐकूनच ताई इडली कच्ची राहिली तर शिळा भात टाकायचा, चांगली होती तर तसं काय नाही, इडली कच्ची नव्हती, सगळी शिजलेली होती. फक्त एवढाच विषय झाला की आपण काय केलं, मला म्हणलं मला खायची, सकाळच्या पारीच आले होते बघा राधू शाळेत गेल्यानंतर पंधरा वीस मिनिटांना, आणि मग कर म्हणलं, माझं हातातलं काम मी बाजूला ठेवलं, केली पण. आणि आपण काय केलं, गरम गरम इडली अशी घेतली कुकरमधले, म्हणजे इडलीचा कुकर असतो का नाही, ते गरम गरम झाकण काढलं आता कुकरचं आणि पड दिसणं असं चमच्यानं घेतली. मग तुम्हाला माहिती इडली शिजताना थोडं का ना पाणी त्या झाकणाचं त्या इडलीवर पडतं, मग तिथं अशी ओली ओली असल्यासारखं दिसतं बघा. आणि ह्यांनी नुकतंच झोपेतनं उठलं तसं म्हणल्यानंतर आणि घेतला व्हिडिओ. म्हणून तुम्हाला पण वाटलं ताई इडली कच्ची आहे, तर कच्ची नव्हती बघा, ते पाणीच तर सुटलं होतं, पडलं होतं झाकणाचं, म्हणून तुम्हाला तर तसं वाटलं. तुमचे तरी काय चूक, ह्यांनी तसं दाखवलं म्हणलं तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगावं आहे ना. घरात आपल्या घरातली माणसं तशीच आहे ना. मग पप्पा तर
बाबा राणीची आठवण येते.
पप्पाच्यापेक्षा आप्पा जास्त. काय करते, मला तर तिथनं हालूच वाटत नव्हतं, लय सुंबरलं होतं त्याचं तोंड आणि आम्ही रात्रभर त्याच्या उपचार केला.
आणि ते मा मम्मी ते किती रडत होती माझ्या पैसे आल्यावर किती हसायला लागली.
हिच्यापाशी लय खेळायची, येताना पण रडत होती आणि हिच्यापाशी आली की हसली, तिथनं पायच वडत नव्हतं. पण असू द्या. तर चला व्हिडिओ लय मोठं होतं, इथंच एंड करते. Bye bye.
Bye.
स्वयंपाक करायचा आहे.